बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने Ahmednagar लोकसभा दक्षिणच्या उमेदवारीसाठी रावसाहेब काळे पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे.
सावेडी श्रीराम चौक इथं झालेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये एकमतानं काळे यांच्या नावावर उमेदवारीसाठी शिक्कामोर्तब करण्यात आलं. बामसेफच्या सर्व आघाडींनी काळे यांना पाठिंबा दर्शवला. भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाष आल्हाट यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक पार पडली. यावेळी इम्पाचे जिल्हाध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते डॉक्टर भास्कर नवरे, बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, बहुजन क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष युसुफ शेख, भारतीय ख्रिश्चन मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पास्टर अजय देठे, भारतीय बेरोजगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राहुल पगारे, मुस्लिम मोर्चाचे जिल्हाध्यक्ष खालिद खान, धडक जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, महिला जिल्हाध्यक्षा तनीज शेख, वहाडणे जाधव, संजय शिंदे, उमेश गायकवाड, रमेश गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते.
Ahmednagar दक्षिण मतदारसंघामध्ये खासदारकीच्या बहुजन मुक्ती पार्टीतर्फे माननीय रावसाहेब काळेसाहेब यांना आपण इथं उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी आपल्या भारताचं स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, न्याय हे अबाधित राखण्यासाठी आणि भारताची लोकशाही वाचवण्यासाठी, राज्यघटना वाचवण्यासाठी ते निश्चितच प्रयत्न करतील आणि आपल्या संपूर्ण शहाण्णव टक्के जनतेला ते सर्व प्रकारच्या सुखसुविधा देतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून बाळगतो, थांबतो.
शंकर काळे पाटील, आज खरोखर आनंद होतो की त्यांना आज खासदारकीचे उमेदवारी आज आपला जो हक्काचा पक्ष आहे बहुजन मुक्ती पार्टी यांनी दिलेले आहे, याबद्दल त्यांचे अभिनंदन.
भाग में जो हमारे काळे पाटिल जो खासदारकी को खड़े रह रहे, पूरा मुस्लिम समाज उनके ही पीछे रहेगा और आने वाले खासदार वही होंगे हमारे इंशाअल्लाह ताला. ये हमारी दुआ है, भगवान से प्रार्थना है.
मी आज बहुजन मुक्ती पार्टी Ahmednagar दक्षिणचे लोकसभा उमेदवार सन्माननीय रावसाहेब शंकर काळे पाटील यांना अधिकृत घोषणा करतो आणि त्यांनी उद्याची उमेदवारी त्यांनी निर्भीडपणे या जिल्ह्यामध्ये करावा असं मी त्यांना विनंती करतो. आमच्या बामसेफच्या सर्व विंग्स त्यांच्या पाठीमागे आहेत, त्यामुळे त्यांनी कुठलीही मनामध्ये शंका न बाळगता आपण भावी उमेदवार नव्हे तर भावी लोकसभेचे प्रतिनिधी राहणार आणि दिल्लीमध्ये आमचे सगळे हक्क आणि अधिकार आम्हाला परत बहाल करणार, त्यासाठी आपली निवड केलेली आहे. धन्यवाद साहेब. आपण पुढील
या ठिकाणी भारतीय बहुजन मुक्ती पार्टी यांनी जी मला उमेदवारी दिली आहे, मी तिचा स्वीकार करून शंभर टक्के मी उमेदवारी करणार आहे. आणि या ठिकाणी आज मी या भारत मुक्ती मोर्चा या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आज घोषणा झालेली आहे आणि या बैठकीमध्ये आमच्या जिल्ह्याचे बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराजे भोसले, यानंतर भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाषजी आल्हाट, बहुजन क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष युसुफ भाई शेख, भारतीय ख्रिश्चन मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पास्टर अजय देठे, भारतीय बेरोजगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राहुल पगारे साहेब, भारतीय मुस्लिम मोर्चाचे जिल्हाध्यक्ष खालिद शेख, धडक जनरल संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार साहेब, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनोदजी साळवे, छावा संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष तनिष शेख, अनिल साळवे साहेब, उमेद फाउंडेशनचे वाडणे साहेब, जाधव साहेब, या सर्व पदाधिकारी ज्या बामसेफच्या सर्व युनिट्स आहेत आमच्या नगर जिल्ह्यामधील, डॉक्टर अमर रणवरे साहेब आमचे प्रमुख मार्गदर्शक आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.